Bhajap, Shiv Sena, Rashtrawadi Congress, Manse, RPI, PRP, Rasap आणि मित्रपक्षांच्या महायुतीचे 33 मावळ लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या विजयासाठी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजपचे मावळ लोकसभा निवडणूक प्रमुख आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पनवेल विधानसभा मतदारसंघात जोरदार प्रचार सुरू आहे. त्या अनुषंगाने गुरुवारी रात्री पनवेल कोळीवाडा येथे सभा झाली. दरम्यान उरण नाक्याजवळील सभेच्या ठिकाणी पोहोचताना त्यांचे ढोलताशांच्या गजरात जोरदार स्वागत करण्यात आले. या सभेवेळी महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे, आमदार प्रशांत ठाकूर, प्रदेश सदस्य बाळासाहेब पाटील, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, उपजिल्हा प्रमुख परेश पाटील, तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे, शिवसेना महानगर प्रमुख प्रथमेश सोमण, राष्ट्रवादीचे काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस भीमसेन माळी, प्रदेश चिटणीस शिवदास कांबळे, भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत, माजी महापौर कविता चौतमल, माजी उपमहापौर चारुशीला घरत, माजी उपनगराध्यक्ष मदन कोळी, माजी नगरसेविका दर्शना भोईर, रुचिता लोंढे, ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, नीता माळी, माजी नगरसेवक अजय बहिरा, मनोहर भोईर, प्रभाग क्रमांक 19चे अध्यक्ष पवन सोनी, केदार भगत, मंगेश किस्मतराव, अभिषेक गोपी यांच्यासह शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि मित्रपक्ष महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चंदू बारणे यांच्या प्रचारासाठी म्हणून सांगता ज्यांनी सांगता या इथे सतत झटून कामाला लागलेले आहेत आणि जबरदस्त रीतीने या इथं आप्पा बारणे यांना पनवेलमधून त्यांना आघाडी भेटावी आणि ती आघाडी ही पूर्ण आपल्या या मावळ मतदारसंघामधून सर्वाधिक असावी याच्यासाठी सध्या ज्यांनी पण केलेला आहे, असे सर्व बहादर भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि त्याचबरोबर मनसे आणि सर्व पक्ष आपले जे आहेत, या सर्व पक्षाचे सर्व कार्यकर्ते, या पनवेलचे नागरिक आणि मित्रांनो, या इथे एक अतिशय जबरदस्त असा या इथे आपण सर्वजण या प्रचार सभेला या इथे आलेले आहात. खरोखर सकाळपासून आम्ही सुद्धा बघत आहोत की ज्या प्रकारे प्रचार फेरी ही या पनवेल विधानसभेमध्ये चालू आहे, केवढा जबरदस्त असा इथं प्रतिसाद पनवेलकरांचा इथं भेटतो आहे. इथं असलेली गर्दी आणि आजची जी प्रचार फेरी आहे ती पाहता आपल्याला कोणालाही शंका वाटायचं कारण नाहीये आणि आप्पा बारणे साहेबांना या इथं अतिशय जबरदस्त असं मताधिक्य भेटणार हे आपल्याला सर्वांनाच या इथे आपल्याला चांगलेच चांगलेच आपल्याला माहिती आहे.
भारत माता की वंदे. आज या मतदारसंघाचे खासदार म्हणून माननीय आप्पा बारणे साहेब गेली 10 वर्ष काम करतायत आणि गेली 10 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना या मतदारसंघाचा विकास कसा होईल हाच ध्यास सातत्यानं आप्पा बारणे साहेब यांनी घेतलेला आहे आणि आपल्या
100% मी निवडून येणार आहे. मी भविष्यकार नाही, परंतु मी 2014, 2019च्या निवडणुकीमध्ये पनवेलकरांना सांगितलं होतं की ज्यावेळेस निकाल लागेल तर निकालामध्ये चित्र वेगळं होईल. मी निवडून 100% येणार आहे. पुणे आणि रायगडला जोडणारा दोन जिल्हे आहेत, त्या जिल्ह्याच्या बाबतीमध्ये साई विधानसभा मतदारसंघामध्ये आताच परिस्थिती फार वेगळी आहे. साई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत. साई विधानसभा मतदारसंघामध्ये मोदीजींना मानणारा मोठा मतदार आहे आणि या मतदारसंघामध्ये गेल्या 5-10 वर्षामध्ये महायुतीचे जेवढे आमदार आहेत त्यांनी केलेलं काम तुमच्या डोळ्यापुढे. माननीय प्रशांतजी ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली या पनवेल शहरामध्ये पनवेल महापालिकेच्या माध्यमातून असेल, सिडकोच्या माध्यमातून असेल, एक चांगल्या प्रकारचं काम झाले. प्रलंबित प्रश्न आहेत, सगळे काही सुटले गेले नाही, सगळे काही मार्गी लागले गेले नाही, परंतु सरकार आमचं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून ते प्रश्न सोडवण्याचं काम आपण नक्कीच करू. जो भाग सिडकोच्या माध्यमातून पनवेल महापालिकेमध्ये आला त्याचे देखील काही प्रश्न आहे. मी तुम्हाला खात्री देतो, येणाऱ्या कालावधीमध्ये प्रशांत शेठच्या निवडणुकीच्या पूर्वी या शहरातील पाण्याचा प्रश्न, या शहरातील सिडको आणि पनवेल शहरातील मिळकत कराचा प्रश्न, शास्ती कराचा प्रश्न तो सोडवण्याचं काम लोकप्रतिनिधी आम्ही करू, नक्कीच तुम्हाला आश्वासन देतो. आपण सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये महेशजी बालदी आमदार आणि प्रशांतजी ठाकूर आम्ही सगळ्यांनी शेवटची सभा रात्री 10 वाजता आपण संपवली आणि 10 वाजता संपवल्यानंतर मी रात्री 12:45 घरी गेलो आणि परत सकाळी उठून परत या ठिकाणी आलो. मी या 10 वर्षामध्ये माझं पनवेलला कार्यालय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पनवेलमध्येच आहे. प्रत्येक नागरिकांना भेटण्याचं काम करतो. समोरच्या उमेदवाराकडे दाखवण्यासारखं काय नाही. तो उमेदवार आल्यानंतर त्याला विचारा की गेले अनेक वर्ष तुम्ही सांगता राजकारणामध्ये असलेल्या जे 4 कामं फक्त तुम्ही महत्वाची केलेली तुमच्या कारकिर्दीमध्ये, ज्या भागातून तुम्ही निवडून येता त्या भागातली 4 कामं तुम्ही सांगा, एवढं त्यांना फक्त त्यांना विचारा. माझा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना निस्वार्थीपणे या परिसरामध्ये मी काम केलेलं आहे आणि काम करत असताना माणसं जोडण्याचं काम केले, माणसं तोडण्याचं काम केले नाही. माझ्या आयुष्यातली ही 9वी निवडणूक आहे. 5 निवडणुका महापालिकेच्या मी लढलो, एकही निवडणूक पराजित झालो नाही. विधानसभेची एक निवडणूक, 2 लोकसभेच्या आणि ही तिसरी निवडणूक माझी लोकसभेची. मी 9वी निवडणूक लढत असताना गेल्या 30 वर्षामध्ये माणसं जोडण्याचं काम केले, माणसं तोडण्याचं काम केले नाही. आणि म्हणून जर ज्या मतदारांनी माझ्यावरती विश्वास टाकून मला मतदान केलं तर मला 9-9 वेळा निवडून दिलं नसतं लोकांनी. आणि म्हणून आयुष्यामध्ये माणसं जोडून माणसाला न्याय देण्याचं काम मी केलेलं आहे. येत्या 13 मेला मतदान आहे, ऊन प्रचंड आहे आणि उन्हामध्ये दुपारच्या वेळेमध्ये कदाचित नागरिक बाहेर निघणार नाही. आपण सकाळी लवकर उठून मतदान करा, हा लोकशाहीचा उत्सव आहे.
देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशभरामध्ये जेवढे सरकारं झाली त्याच्यात उत्तम काम केलेलं, देशाची प्रतिमा जागतिक पातळीवरती उंचावण्याचं काम ज्यांनी केलं ते देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा पंतप्रधान होण्यासाठी येत्या 13 मेला आपण धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून पुन्हा एकदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशाच्या लोकसभेमध्ये काम करण्याची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करतो आणि कोळी समाजाच्या
प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.